नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जैनपूर येथे काल सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास एका भरधाव वेगाने असलेल्या ट्रॅक्टरने युवकाला चिरडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मृतक उज्ज्वल गावंडे वय 35 हा रात्री 7 वाजता दरम्यान गावाजवळील शेत शिवारात गेला होता. तेथील शेतात असलेल्या रखवालदाराच्या खाटेवर बसलेला असताना ट्रॅक्टर चालक दिनेश शेळके हा ट्रॅक्टर क्रमांक MS 27 BV 5532 हा माती घेऊन भरधाव वेगाने निष्कर्षपणाने चालवत असताना उज्ज्वल गावंडे याला चिरडल्याची माहिती आहे. यात उज्ज्वल गावंडे या युवकाचा डोक्याला जबर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला असल्याची माहिती मिळते आहे. दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करिता दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी उज्ज्वल गावंडे याला मृत घोषित केले आहे आणि या घटनेनंतर आरोपी दिनेश शेळके हा येवदा पोलीस स्टेशन येथे जाऊन सरेंडर झालाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलाय. पुढील कारवाई सुरू असून आरोपीच्या ताब्यातील ट्रॅक्टर सुद्धा लवकरच जप्त करणार असल्याची माहिती ठाणेदार विवेक देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.